सर्वांचा स्वाभिमान हनुमान मनोज पाटील जरांगे आज या ठिकाणी मी सांगितल्याप्रमाणे ज्यांचा सुगंध सर्वांनी घेतलाय पण प्रत्यक्षात फुल बघितलं नव्हतं आज प्रत्यक्षात हे फुल आहे ज्याचा सुगंध सर्वांना आला स्वाभिमान आहे जगाच्या कल्याणा संतांच्या कार्य व्हाव आमच्या रामेश्वर भगवंतानी त्यांना भरपूर यश द्यावं ही प्रभूच्या चरणी सर्वांच्या वतीनं प्रार्थना बाजी काळजी आहे तब्येत सांभाळा मी कोणही सांगितलं तब्येत इच्छा आहे मनोज पाटलांना शुभेच्छा પુનઃ એકદા ટાળા વાગવાય રામેશ્વર ભગવંતા પ્રાર્થના કરાય છે કાર્યાના યશ મેળવ

पुन्हा रामेश्वर भगवती करायची आमच्या साहेबांची राहो शेवटच्या स्वतःपर्यंत हे कार्य हो आणि त्यांना आमच्या भरपूर यश द्यावं ही प्रदूषण प्रार्थना आपण साहेबांना जाण्याची पण व्यवस्थित नाही मंडपातून कोणी जागा सोडून उभे राहू नका साहेब आता असे मधून जाता तुम्हाला पुन्हा एकदा जलांगी पाठण्यासाठी परवा आणि जाण्याची मोठ्या प्रमाणात परवा